मुंबई गोवा महामार्गावरील रखडलेल्या कामाला अखेर सुरुवात झालेला आहे. तळेकांटे ते वाकेड हा टप्पा गेल्या 1.25 वर्षापासून रखडलेला होता आणि या रखडलेल्या कामाचं अखेर सुरुवात झालेलं आहे. आपण उभे आहोत ते तळेकांटे ते वाकेड यामधल्या हातखंब्या टप्प्यामध्ये, हातखंब्यावरती या हायवेचं काम जे आहे ते आपल्याला सुरू असल्याचं चित्र पाहायला मिळतं. गेल्या 1.25 वर्षापासून या टप्प्याचं काम रखडलं होतं. जवळपास 33%च काम या हायवेचं ज्या टप्प्याचं झालेलं आहे आणि या टप्प्यासाठी जवळपास 800 कोटी रुपये इतके मंजूर झाले. या टप्प्यासाठी जो ठेकेदार नेमला होता त्या ठेकेदाराच्या दिरंगाईमुळे ह्या टप्प्याचं काम एकंदरीत रखडलं होतं आणि अखेर या ठेकेदार जो आहे तो बदललेला आहे. या बदललेल्या ठेकेदारानंतर आता पुन्हा हे काम सुरू झालेलं आहे. 2022मध्ये या टप्प्याचं काम थांबलं होतं आणि आता पुन्हा या टप्प्याचं काम सुरू झालेलं आहे. एक जवळपास 49 किलोमीटरचा हा टप्पा आहे आणि हा सर्वात कमी जो काम जे आहे ते या टप्प्याचं झालेलं आहे आणि आता पुन्हा या टप्प्याचं काम सुरू झालेलं आहे. त्यामुळे लवकरच या टप्प्याचं काम पूर्ण होईल आणि या टप्प्यातून या मुंबई गोवा महामार्गावरून प्रवाशांना जो आहे तो वेगवान प्रवास करता येईल. अमोल काले, Saam TV, Ratnagiri.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.